आजची आपली रेसिपी आहे पारसीव्हेज धानसाक. त्यासाठी हा मसाला आहे, लसूण, टमॅटो आणि चिंच. पाच प्रकारच्या भाज्या उकडवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मूग डाळ, उडीद डाळ, चणा डाळ, तूर डाळ, मसूर डाळ या पाच प्रकारच्या डाळी आपण शिजवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लाल खरडा करून घेतलेला आहे आणि जिरं, तूप, तेजपान हे ठेवले आहे. परत यामध्ये बडी वेलची, दालचिनी आणि पाच लवंगा घालून हे दळून आणलेलं आहे. आता हे बघा, आणि आता या कढईमध्ये हा मसाला आपण घालणार आहोत. जिरं, हिंग, हळद घातली, हा मसाला घातला आणि मग त्यामध्ये लाल खरडा घातलेला आहे. थोडंसं मिक्स करून पाणी घातलं आहे त्यात, त्यात तेजपान टाकलं आहे, मीठ टाकलं आहे भाजीच्या हिशोबाने आणि शिजलेल्या भाज्यांचा लगदा आणि वरण टाकलं आहे. जिरा राईस बनवून घेतला आहे. जिरा राईसवर तळलेला कांदा आणि पुदिना टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकून आपला पारसी धानसाक आणि जिरा राईस तयार झालेला आहे.